Big boss season 5च्या grand फिनालेला आता सुरुवात होत आहे आणि या ग्रँड फिनालेमध्ये विनर कोण होणार आहे या बाबतीत भरपूर आणि भरपूर चर्चा रंगली आहे. सर्व बाजूंनी वोटिंग ट्रेंड्स येत आहेत, सर्वांना वोटिंग्स मिळवण्यासाठी अनेक ठिकाणी पब्लिसिटी सुरू आहे. पण सर्वात जास्त जो राज केलेला आहे लोकांच्या मनावरती आणि तो आहे सूरज चव्हाण. तर सूरज चव्हाणीमध्ये अनेक लोक बोलतात की त्याच्यामध्ये विनिंग क्वालिटीज नाही आहेत, तर ते विनिंग क्वालिटीज काय आहेत आणि सूरज चव्हाण का ह्या बिग बॉसच्या घरामध्ये ट्रॉफी जो आहे तो ट्रॉफी उचलून घेऊन जाण्याचा का सक्षम आहे, ते आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे संदीप पाटील. मित्रांनो, आज आपण बिग बॉस सीझनचा 5 सीझन हा जो पाहतोय तो सगळ्यात जास्त गाजलेला सीझन आहे आणि ह्या गाजण्यामागे एकच कारण आहे, तो म्हणजे सूरज चव्हाण. कारण ह्या सूरज चव्हाणमुळे TRP जास्त वाढली आणि त्यामुळे त्या वाहिनीला आणि त्या चॅनलला जिओ सिनेमाला खूप म्हणजे खूप फायदा झाला. आता यामुळे कलर्स मराठी, जिओ सिनेमा आणि बिग बॉस सीझनचा हा 5वाला जो काही सीझन आहे त्यामुळे TRP अतिशय वाढली गेली आणि अनेक लोक सूरज चव्हाणचे फॅन झाले. जे सूरज चव्हाणला अगोदर अक्षरशः त्याला हेट करत होते, ज्याला अगदी काहीच कळत नाही, तो काही वेड्या वाकड्यासारखं व्हिडिओ बनवतो हे म्हणणारे, ज्यावेळेस सूरज चव्हाणचा स्वभाव पाहिला, ज्यावेळेस सूरज चव्हाण हा बिग बॉसच्या सीझनमध्ये तो करत असलेले ॲक्टिव्हिटी पाहिला, त्यावेळेस सूरज चव्हाणला अनेक लोकांनी सपोर्ट करण्यासाठी पुढे येत आहेत. पण अनेक लोक हे सुद्धा म्हणतायत की सूरज चव्हाणला तर सपोर्ट करताय, पण फक्त त्याच्या गरिबीमुळे तुम्ही त्याला जर सपोर्ट करत असाल तर खरा गेम खेळून जे काही पुढे आलेले आहेत त्यांच्यावरती अन्याय होतो. तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो की सूरज चव्हाणकडे असे कोणते क्वालिटीज आहेत की जो का विनिंग होण्याच्या पात्रता त्याच्यामध्ये आहे. कारण प्रत्येकाला असं वाटतं की फक्त लोकांच्या सहानुभूतीमुळे तो पुढे जातोय, लोकांच्या सहानुभूतीमुळे पुढे जातोय. तर लोकांच्या सहानुभूतीमुळे नाही, तर लोकं त्याला सपोर्ट तर करतातच आहे, कारण त्याच्यामध्ये ती क्वालिटी आहेतच, कारण तो गेमसुद्धा उत्तम खेळलेला आहे. फक्त इतकंच की म्हणजे सुशिक्षित नसल्यामुळे तो जास्त काही बोलू शकला नाही आहे एवढंच, पण तो गेम खेळताना सुद्धा आपल्या शक्तीचा बरोबर वापर केलेला आहे. इतकंच की काही काही गेम त्याला कळत नव्हतं तर तो समजून घेऊन सुद्धा युक्तीनं सुद्धा हे गेम खेळलेलं आहे. त्यामुळे सूरजकडे विनिंग क्वालिटी आहेतच आहेत आणि बेस्ट क्वालिटी आहेत. पण अनेक लोक हे असं वाटत आहेत की नाही, लोकांची सहानुभूतीमुळे सूरज पुढे चालला आहे असं आतले जे बिग बॉसच्या घरातले जे कंटेस्टंट आहे ते सुद्धा म्हणतात. तर बिग बॉस म्हणजे सूरजकडे कोणते क्वालिटी आहे त्या क्वालिटी मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सूरज चव्हाण एक गरीब परिस्थितीमधून स्वतःला काहीतरी सिद्ध करून दाखवणारा व्यक्तिमत्व आहे. आज त्याच्या परिस्थितीमुळे आज तो अशिक्षित राहिलेला सूरज चव्हाण एंटरटेनमेंट करून लोकांना खूप हसवण्याचा प्रयत्न केला आहे. एक व्यक्ती अजिबात शिक्षण न घेता, ना कोणता डायलॉग पाठ करता सरळ सरळ ॲक्टिंग करतो, तो रिअल अभिनेताच असेल. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्षात ठेवा, तो सूरज चव्हाण हा म्हणजे सुशिक्षित नाही आहे, तो अशिक्षित आहे तरी पण त्याला डायलॉग पाठ होत नाही, तो स्वतःहून तो डायलॉग तयार करतो, स्वतःहून तो स्टोरीज तयार करतो आणि स्वतःहून लोकांना काहीतरी एंटरटेनमेंट द्यायचा प्रयत्न करतो. तर तो रिअल लाईफमध्ये फक्त तो डोक्याने काम करतो, तरी पण तो त्याला जे काही असेल, जे काही जमेल, त्याला काहीतरी होण्याचं स्वप्न आहे, काहीतरी करण्याचा तो प्रयत्न करतो, लोकांना काहीतरी एंटरटेनमेंट करण्यासाठी लोकांसाठीच तो प्रयत्न करतो. हे बिग बॉसच्या घरामध्ये आल्यानंतर आपल्याला दिसून आलं. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ही विनर क्वालिटी नक्कीच आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आज सूरज चव्हाण गेम समजायला जरी वेळ लागला तरी कोणाच्या बाजूने खेळावे, कसे खेळावे, किती ताकद लावायला पाहिजे आणि कोणाला किती आदर देऊन खेळावे हे सर्व चांगल्या पद्धतीने तो खेळला आहे. लहानपणीच पोरका झालेला हा मुलगा आई वडिलांच्या व्यतिरिक्त आयुष्य काढत आज त्याचे संस्कार जपत आहे. लक्षात ठेवा, लहानपणीच त्याचे आई वडील त्याला सोडून गेले आणि हा पोरका झालेला जो मुलगा आहे तो पोरका मुलगा पूर्णपणे आज जगाचा पूर्णपणे तुम्हाला म्हणतोय की पूर्ण या महाराष्ट्राचा तरी तो खूप लाडका बनलेला आहे. कारण आज त्याला पूर्णपणे महाराष्ट्र ही फॅमिली त्याची वाटत आहे. आज माझे आई वडील जरी माझ्यासोबत नसेल तर अख्खा महाराष्ट्र माझ्यासोबत असेल, हा एक विश्वास त्याला होता वाटतं आणि ह्या विश्वासावरती तो पुढे आलेला आहे. त्याच्यातली तिसरी क्वालिटी जी आहे आणि ती म्हणजे आज प्रत्येक टास्क खेळताना तो समोर असलेल्या बलाढ्य लोकांना पण घाबरला नाही. ते एक टास्क आहे, त्यात जिंकायचं असतं, हा एक खेळ आहे हे समजल्यानंतर तो खूप छान खेळत राहिला. म्हणून सूरज डिझर्व करतो या ट्रॉफी होण्यासाठी. आज तुम्ही बघितलं असाल की अरबाज आणि वैभव यांनासुद्धा तो नडला, तिथंसुद्धा तो घाबरला नाही की हे गेम आहे, हे गेम इथे खेळावं लागतं, हे गेम खेळताना आपल्याला घाबरून चालत नाही आहे, म्हणून तो खेळलेला आहे. असे अनेक लोक बोलतात की तो कोणत्या म्हणजे फक्त सहानुभूतीने पुढे आला, त्याला काही गेम कळत नाही वगैरे. तर असं जर असलं असतं तर टास्कमध्ये तो आपली शक्तिशाली पॉवर दाखवून पुढे आलेला आहे. आज तुम्ही बघू शकता वैभव आणि अरबाज यासारख्या लोकांना तो टक्कर देऊन पुढे गेलेला आहे. तर त्याच्यामुळे सूरजमध्ये खूपच विनिंग क्वालिटी आहे. आता चौथी गोष्ट म्हणजे आज बिग बॉसच्या घरातील प्रत्येक व्यक्तीला तर तो आदर देऊन राहतोच, पण टास्कच्या वेळेस सुद्धा आपण कोणत्या लेडीज चुकून हात लागू नये यासाठी सुद्धा काळजी घेत होता. स्त्रियांबाबत त्याचं आदर नक्कीच विचार करून लोकांच्या मनात तो घर करून राहिला आहे. तुम्हाला माहीत असेल ज्यावेळेस सुरुवातीला अरबाज आणि निक्की आणि जान्हवीचं जे टास्क होतं, जे फ्रँचायझ म्हणजे जो फ्राईज काढून घ्यायचे होते, त्यावेळेससुद्धा निक्की आणि जान्हवी हे एकत्र होते. त्यावेळेस सूरज एकटा नडला होता. त्यावेळेससुद्धा सूरज आणि निक्की आणि जान्हवी यांच्यावरती कुठलेही म्हणजे त्यांना हात न लावता तो टास्क खेळलेला होता. त्याच्यामुळे तो सूरजनी त्यांचं मन जिंकलेला आहे. आणि सूरज हा गेम खेळतो त्याच्या पद्धतीने तो गेम खेळतो, एकदम बेस्ट आणि बेस्ट गेम खेळत असतो, त्याच्यामुळे त्यामध्ये त्याच्या विनिंग क्वालिटी आहेच आहे. पाचवी गोष्ट म्हणजे आज देवाचं नैवेद्य खाऊन जगणारा हा माणूस, आज देवाचा नैवेद्य खाऊन जगणारा हा माणूस जर खोटं बोलत असेल ना की मी असं करतोय तसं करतोय, तर मला सांगा की गणपती ज्यावेळेस बसले होते त्यावेळेस त्यानं मोदक आलेले पहिला मोदक त्यानं पहिल्यांदा गणपतीला चढवला आणि गणपतीला चढवल्यानंतर म्हणजे आलेलं नैवेद्य पहिला देवाला द्यायचं असतं, हे देऊनच तो नंतर एक मोदक स्वतः खाल्ला. याचा अर्थ ह्यावरून खरंच कळतं की तो नैवेद्य खाऊनच जगलेला आहे. त्याची परिस्थिती खूप गंभीर होती. हा माणूस खोटं बोलत नाही आहे, हा माणूस जे काही आहे तो रिअल आहे, जे काही आहे तो गरीब आहे आणि तो दिसून येतो, हे खरी गोष्ट आहे. आणि बिग बॉस हा एक रियालिटी शो आहे आणि ह्या रियालिटी शोमध्ये हीच गोष्ट असते की बाबा एखाद्या माणसाला किती पद्धतीनं आपण, आता लास्ट टाईम पण शिव ठाकरे पण होते त्यावेळेस पण त्याच्यामधली ती क्वालिटी बघण्यात आली, तो पण गरीब होता, त्याच्यावरती पण क्वालिटी बघण्यात आली, त्यानंतर तो टास्क खेळत गेला आणि त्यानंतर तो विनर झाला. अशाच पद्धतीनं सूरजसुद्धा आहे, सूरजनी पण विनिंग क्वालिटी दाखवलेली आहेत, तो पण शक्तीचा गेम खेळलेला आहे, तोही युक्तीचा गेम खेळला आहे. इतकाच फक्त फरक आहे की तो सुशिक्षित नाही आहे, तो फक्त शिकलेला नाही आहे, म्हणून तो विनिंग क्वालिटी त्याच्यामध्ये नाही आहे हे बोलणं चुकीचं आहे. अनेक लोकांचे निगेटिव्ह कमेंट्स असतात की नाही त्याच्यासाठी वेगळा हे ठेवा वगैरे वगैरे, त्यासाठी मी हे सांगतोय, कारण आता मी जे काही व्हिडिओ बनवतोय त्याच्यामध्ये सुद्धा निगेटिव्ह कमेंट्स खूप सारे येणार आहेत, तर त्यामुळे मी म्हणतोय की सूरजमध्ये क्वालिटी आहे, तो जिंकणार तर जिंकणारच आहे, हे गोष्ट लक्षात ठेवा. ही गोष्ट आहे, बिग बॉस घरातील सर्व लोकांना मिळणारे लक्झरीज लाईफ सूरजच्या नशिबात पहिल्यांदा मिळाले आहेत, त्यामुळे त्या घरातील येणारे प्रत्येक व्यक्ती त्याची आई, दादा, ताई होऊन जाते. साध्या रिपोर्टरला सुद्धा तो प्रेमाने दोन शब्द बोलला तर तिथेच त्याच्या साधी राहणीमान कळून येतं. म्हणजे विचार करा की ज्यावेळेस रिपोर्टर ज्यावेळेस आले होते त्यावेळेससुद्धा तो किती एकदम त्या ताईशी दिलेल्या प्रश्नाची उत्तरे म्हणजे विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे तो कसं देत होता ते तुम्ही पाहिला असाल की तेही म्हणा, किंवा जे मालिकेचे जे गेस्ट आले होते त्यावेळेस त्यांनी राखी बांधलं होतं त्यावेळेस तो पाया पडलेला होता. वर्षा उसगावकरची बहीण आली होती तेव्हासुद्धा तो पाया पडलेला होता. ह्याचा अर्थ त्याचे संस्कार इथे दिसून येतात, त्याची क्वालिटी इथे दिसून येते. सूरज चव्हाण हा फेक माणूस नाही आहे, तो सूरज चव्हाण रिअल आहे की बाबा कोणाला किती रिस्पेक्ट द्यावं. आज आपण ऐशोआरामामध्ये आलो आहे, आज आपण जगामध्ये खूप मोठं काहीतरी करतोय म्हणून आपण आता ह्या गोष्टी कराव्या का, म्हणून तो तसं वागत नाही आहे. त्यामुळे सूरज चव्हाण बेस्ट आहे. ही सहावी क्वालिटी आहे. आता सातवी क्वालिटी सांगायची झाली तर टास्क खेळताना सुद्धा कोणाला इजा होणार नाही, कोणाशी गद्दारी नाही, जे टास्क आलाय त्याला बरोबर हँडल करून तो इथपर्यंत पोहोचलाय. ते फक्त लोकांच्या सहानुभूतीने नाही तर त्याच्या स्वकर्तृत्वाने सुद्धा केलं आहे. म्हणजे जर टास्क जर खेळायचं असेल, जसं की आता लास्ट टाइम वैभव होता, वैभव हा कायम अरबाजचा ऐकायचा आणि तिथं गद्दारीपणा तो केलेला होता. त्याचबरोबर धनंजय पण काहीतरी गद्दारी केला होता, म्हणून जे आपले रितेश भाऊ आहेत त्यांनीसुद्धा एकदा त्यांना रागावलं होतं. पण अशा पद्धतीचा कुठला असा टास्क दिसला नाही की तो त्या टीमशी गद्दारी केलेला आहे म्हणून. हा एक रिअल जे काही टीमसोबत आहे त्या टीमसोबत. आता जस्ट रिसेंटली एक टास्क आला होता की निक्कीचं जे सांगकाम्याचं टास्क होतं तिथंसुद्धा तो त्याची जोर लावलेला आहे आणि तिथं तो त्याच्या त्याच्या प्रामाणिक पद्धतीने तो खेळलेला आहे. म्हणून सूरज हा क्वालिफाय होतो त्याच्या विनिंग क्वालिटीजसाठी, त्यामुळे त्याला फुल सपोर्ट करणं हे आपलं भाग आहे. आठवी गोष्ट सांगायची झाली तर सर्वात जास्त TRP कोणामुळे मिळाला असेल तर ते सूरजमुळे. कारण आज सूरजमुळेच आजकाल लहान लोकं, आजकाल वृद्ध आणि खूप सारे लोकं हे बिग बॉस काय आहे हे माहीत नसताना सुद्धा बिग बॉस बघायला लागले. यामुळे TV channels, यामुळे कलर्स वाहिनी आणि जिओ सिनेमाचे जितके काही कमाई झालेले आहे किंवा जितके काही TRP वाढले हे फक्त आणि फक्त सूरज चव्हाणमुळे झालेलं आहे. आज जर हे सूरज चव्हाण जर ह्या बिग बॉसमध्ये नसता तर इतकी TRP पण मिळाली नसती आणि इतके लोक शो पण पाहिले नसते आणि इतकी कमाईसुद्धा झाली नसती आणि विनर तर कोणी वेगळाच असता आणि इतकी अमाऊंट पण तेवढी मिळाली नसती. तर सूरजमध्ये ती क्वालिटी आहे की ज्या क्वालिटीमुळे आज अख्ख्या महाराष्ट्राला त्याला पूर्ण सपोर्ट करावा लागत आहे आणि त्यामुळे बिग बॉस पाहावं लागत आहे. त्याच्यामुळे सूरज हा एकमेव असा कंटेस्टंट आहे की ज्याच्यामुळे ही TRP मिळालेली आहे आणि त्याला आपण सपोर्ट करणं खूप भाग आहे.
त्यानंतर <clears throat> नववा जो भाग आहे तो आज मी तुम्हाला म्हटलं की आज बिग बॉसच्या घरामध्ये येणाऱ्या मोठ्या माणसाचे तो साक्षात पाया पडतो. जी व्यक्ती ज्याची कोणीच नसते तरी तो पाया पडतो आणि सर्व लोकांना दाखवत आहे की जीवनात आपण कितीही मोठा झालो ना तरी आपण कधीच मोठे नसतो. म्हणजे येणाऱ्या कोणतीही व्यक्ती असेल तर तो त्याच्या पाया पडतो, तो बोलतो की तुम्ही मोठे आहात माझ्यापेक्षा. म्हणजे एक रिस्पेक्ट असते ना माणसाला, ती माणसाला ती रिस्पेक्ट असलेली क्वालिटी आहे. आज ती क्वालिटी आहे ना, आज तो गरीब आहे म्हणून नाही आहे, त्याच्यावर झालेले संस्कार आहेत आणि त्याच्यावरती सगळ्या आयतं गोष्टी मिळत आहेत, तरी पण तो त्या गोष्टी विसरला नाही आणि तो गोष्टी ते करून दाखवतोय. आज एखाद्या गरीबाचं भलं होणं खूप गरजेचं आहे, म्हणून सूरज चव्हाणला support करणं खूप गरजेचं आहे आणि तो खरंच तो मान आहेच त्याचा ह्या ट्रॉफी जिंकण्याचा. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे तो ट्रॉफी जिंकायला आला नव्हता तरी तो महाराष्ट्रामधील असंख्य लोकांचे मन जिंकलेलं आहे. म्हणजे विचार करा की आज तो ट्रॉफी जरी जिंकायला नाही तरी पण आता महाराष्ट्राचे लोक असं म्हणतायत की त्याला ट्रॉफी आम्ही जिंकून देणारच, कारण तो इतकं माणसाचे मन जिंकलेलं आहे, इतकं तो संस्कारी आहे, इतकं तो चांगल्या पद्धतीने त्याच्या भावना व्यवस्थित शुद्ध म्हणजे ठेवलेला आहे, लोकांच्या बाबतीत त्यानं मनात घर केलेलं आहे, म्हणून आज सूरज या ट्रॉफीचा मानकरी बनलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि कृपया मित्रांनो सूरज चव्हाणला जास्तीत जास्त वोटिंग करून जिंकवण्याचा प्रयत्न करा. त्याला वोट कमी पडूच देऊ नका. काही झालं तरी त्याच्या हातामध्ये त्या बिग बॉसची ट्रॉफी ती ट्रॉफी आपल्याला त्याच्या हातातच पाहायची आहे, ही गोष्ट कधीही लक्षात ठेवा. जर अधिक अनेक काही व्हिडिओज माझे तुम्हाला येत असतील, सपोर्ट करत राहील आणि जो सूरज चव्हाण आहे त्याच्या हातामध्ये नक्कीच ट्रॉफी येईल यासाठी आपण प्रयत्न करत राहू. जास्तीत जास्त मार्केटिंग करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि अनेक लोकांना सांगा की please support to Suraj Chavan. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.